फेशियल करायचं आहे ना, नेमकं कुठे जाऊ, सलूनमध्ये की डॉक्टरकडे? प्रश्न पडतोय ना? आणि म्हणूनच आज मी तुम्हाला फेशियल आणि मेडिफेशियल्स याच्यामध्ये नेमका काय फरक आहे हेच सांगणार आहे. नमस्कार, मी doctor Archana, Lotus Holistic Healthcare आणि ॲस्थेटिक्स क्लिनिक या यूट्यूबच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पार्लर फेशियल्स हे खूप जास्त रिलॅक्सिंग असतात आणि तुम्ही सांगता मला हे हवं आहे, पण जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे येता आणि तुम्हाला medifacial करायचं आहे तेव्हा डॉक्टर तुमचे स्किन कन्सर्न्स काय आहेत, तुमचं जे काही morning evening skin care routine काय आहे ते तुम्ही खरंच व्यवस्थित फॉलो करताय का आणि तुम्हाला काय रिझल्ट एक्सपेक्टेड आहे, या सगळ्यांचा विचार करून एक कस्टमाइज मेडिफेशियलचा किंवा ट्रीटमेंटचा प्लॅन ठरवला जातो. सलून फेशियलमध्ये मसाजेसवर जास्त फोकस असतो. जे काही मेडिफेशियल्स आहेत त्याच्यामध्ये treatment of the concern problem याच्यावर जास्त फोकस असतो. मला वाटतंय तुम्हाला निश्चित कळालंय की फेशियल करू की medifacial करू याचं उत्तर.